जय शिवराय मित्रांनो, आज मी चाललो आहे नाशिक देवदर्शनासाठी. यासाठी मी दादर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर दहावरून सकाळची पाच चाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडून मी चाललो आहे नाशिकला. तुम्ही याच्या आधीची बारा पंचवीसची महानगरी एक्सप्रेस पकडू शकता, पण मी नाईट शिफ्ट केल्यामुळे मला ही भेटली नाही. ट्रेनमध्ये जसजसे इगतपुरी रेल्वे स्टेशन होऊन गेले तसे खिडकीतून सुंदर अशा सह्याद्रीचे दर्शन होऊ लागले. शेवटी मी नऊ दहाला नाशिक रोड रेल्वे स्टेशनला उतरलो व स्टेशनच्या बाहेरच आपल्याला बस डेपो पाहायला मिळतो. तिथून मी प्रथम गोंदेश्वर मंदिर याचे दर्शन करणार आहे. गोंदेश्वर मंदिर हे सिन्नरला असल्यामुळे मी अहमदनगरला जाणारी बस पकडली. अर्ध्या तासात मी सिन्नर बस डेपोला उतरलो व गोंदेश्वर मंदिर हे इथून अडीच किलोमीटर अंतरावर होते. तुम्ही रिक्षानेही जाऊ शकता, पण मी गुगल मॅपच्या सहाय्याने जाण्यास सुरुवात केली. जाताना वाटेतून नाश्ताही घेतला व पुन्हा मंदिराच्या दिशेत जाऊ लागलो. चला तर करू मंदिराचे दर्शन. दक्षिण प्रवेशद्वारातून आत आल्यावर सुंदर असे हेमाडपंथी बांधणीचे मंदिर पाहायला मिळते. हे मंदिर बाराव्या शतकातले असून गवळी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेले हे मंदिर होते. गोंदेश्वर मंदिराचे मुख्य शिवलिंग मंदिर मध्यभागी आहे व त्याच्या समोरच चार उपद्वेष पाहायला मिळतात. श्री गणेश, पार्वती, विष्णू व सूर्य असे मंदिरे पाहायला मिळतात. चला तर करू प्रथम श्री गणेशाचे दर्शन करू. श्री गणेशाच्या मंदिराच्या समोरच विष्णू मंदिर याचे दर्शन होते. मंदिराच्या बाजूला पार्वती मंदिराचेही दर्शन होते व त्याच्या समोरच सूर्य मंदिराचेही दर्शन होते. मंदिराच्या समोर नंदी मंडप पाहायला मिळतो. मंदिराच्या सभामंडपातून आत आल्यावर सुंदर अशा नक्षी कोरीवकाम असलेले खांब पाहायला मिळतात. गाभाऱ्यात शिवलिंगाचे दर्शन घेतले. तिथे थोडी विश्रांती करून पाहू शकता शिवलिंगावर जो अभिषेक केला जातो त्याचे जल बाहेर येऊन मंदिराच्या मगरीसारख्या शिल्पाकृतीतून बाहेर येते. मंदिर पाहण्यासारखे व याचा इतिहास जाणून घेण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. मंदिराच्या सर्व बाजूचे दर्शन घेतले व मंदिराच्या बाहेर पाण्याचे कुंडही होते व तिथेच थोडा नाश्ता पाणी व विश्रांती करून मी पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, तुम्ही एका दिवसाच्या सुट्टीमध्ये या मंदिराचे दर्शन घेऊन येऊ जाऊ शकता. चला तर करू पुढचा प्रवास. इथून मी पुढे Shani shingnapur या दर्शनासाठी चाललो आहे. मंदिराच्या मेन रोडवरून डाव्या बाजूसून बाहेर आल्यावर आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन पोहोचलो. इथे येऊन मला समजले की शनी शिंगणापूरला जाण्यासाठी प्रथम आपल्याला शिर्डीला जावे लागते व शिर्डीवरून आपल्याला दुसरी गाडी पकडावी लागते. शिर्डीला जाण्यासाठी आपल्याला महामंडळाच्या बसेस पाहायला मिळतात.
मलाही थोड्या वेळातच महामंडळाची ए सी बस भेटली. इथून शिर्डी अठ्ठावन्न किलोमीटर आहे. जेमतेम दीड तासाचा प्रवास होणारच. मित्रांनो, मी शनी शिंगणापूर यानंतर करण्याचे कारण म्हणजे समजा मला दर्शनासाठी वेळ झाला तर मी वस्तीसाठी शिर्डीला राहू शकतो व सकाळी दर्शन करून मी त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी जाऊ शकतो. म्हणून शिर्डीच्या बस डेपोमध्ये पोचलो व इथून मला समजले की शनी शिंगणापूरला जाण्यासाठी कोणतीही बस पाहायला मिळत नाही, तर तुम्हाला बस डेपोच्या बाहेरच शनी शिंगणापूरला जाण्यासाठी जीप व्हॅन पाहायला मिळतात व ते येण्या जाण्याचे मिळून दोनशे रुपये भाडे घेतात. मला ही जीप भेटली. इथून शनी शिंगणापूर त्र्याहत्तर किलोमीटर आहे. जेमतेम दोन तीन तासाचा प्रवास होणारच. प्रवासात आमची जीपही खराब झाली, पण देवाच्या कृपेने तीही थोड्या वेळाने चालू झाली. ड्रायव्हरने नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये वीस मिनटं गाडी थांबवली. तिथे मला जुन्या पद्धतीने जनावरांच्या साहाय्याने ऊसाचा रस काढण्यासाठी चरखा पाहायला मिळाला. त्यानंतर पुन्हा गाडी थेट शनी शिंगणापूरच्या तिकीट काउंटरपाशी थांबली. इथे प्रत्येकी पाच रुपये तिकीट काढून आम्ही पुन्हा प्रवास चालू केला. इथून पुढे पंधरा मिनटं ड्रायव्हरने शनी शिंगणापूरच्या सर्व जागेची माहिती सांगितली, तसेच देवळात जाताना कोणते नियम लागू होतात हेही सांगितले.
सभी लोग अभी दो मिनट मेरे बात पे ध्यान दो. सभी लोगों ने मंदिर में जाते समय हरिओम शनि बोल के जाना.
गाडी एका पूजापाठ मिळणाऱ्या स्टॉलपाशी थांबवली व इथे मी देवाच्या पूजेचे साहित्यही घेतले. तुमच्या इच्छेनुसार तुम्हीही साहित्य घेऊ शकता. चला तर करू शनिदेवाचे दर्शन. आज शनिवार नसल्यामुळे गर्दीही कमी असणार, पण तुम्ही शनिवारी आला तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते इथे. या मंदिरात कोणतेही पुजारी नसल्यामुळे तुम्हाला स्वतःचे पूजेचे साहित्य स्वतःच अर्पण करावे लागते. अर्ध्या तासात आमचे देवदर्शन झाले. देवस्थानाच्या आजूबाजूला छोटे मोठे आणखी देवस्थानही आहेत, त्यांचेही मी दर्शन घेतले. मित्रांनो, देवदर्शन करताना पूजेचे साहित्य व जेवणाचा खर्च हा जास्त होऊ शकतो, तर तो तुम्ही विचारपूर्वक करावा. तिथे पंधरा मिनटं विश्रांती करून व पुन्हा परतीसाठी मी जीपमध्ये बसलो शिर्डीला जाण्यासाठी. अडीच तासानंतर मी शिर्डी बस डेपोला पोचलो व इथून मी सकाळी त्र्यंबकेश्वरला जाणारे बस याची विचारपूस केली. त्यानंतर शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी मी जाऊ लागलो. गेट नंबर सातच्या समोरच मी मोबाईल, बॅग, चप्पल जमा केले व सात नंबरच्या गेटवरूनच मी दर्शन रांगेत उभा राहिलो.
तीन तासात साईबाबाचे दर्शनही झाले व मंदिराच्या एक किलोमीटर बाहेर आपल्याला महाप्रसादाचा आस्वाद घ्यायला मिळतो, तोही मी घेतला. पण मित्रांनो, मंदिराच्या आवारात मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी ते लॉकरमध्ये ठेवलेले आहेत, त्यामुळे मी व्हिडिओ करू शकलो नाही. दर्शन झाले, महाप्रसादही झाला व मी आता शिर्डीमधील वसतिगृहाच्या शोधात बाहेर पडलो. शिर्डीमध्ये दोन ते तीन वसतिगृह आहेत. यासाठी पाच नंबर गेटवरून तुम्हाला वसतिगृहात जाण्यासाठी मोफत अशी बस आहे. ती मी बस पकडून वसतिगृहात जाण्यास सुरुवात केली. या बसचा लास्ट टाईम आहे साडेदहा वाजता. मी श्री साईबाबा संस्थान वसतिगृहामध्ये पोचलो व इथे येऊन मला समजले की तुम्ही एकटे असाल तर तुम्हाला लॉकर आणि बेड मिळतो, फॅमिली असेल तर रूम पाहायला मिळते. मी एकटे असल्यामुळे एकशे वीस रुपये देऊन मी लॉकर घेतला. यात शंभर रुपये तुमचे डिपॉझिट आहे, जाताना तुम्ही हे परत घेऊ शकता. फॉर्म व आधार कार्ड झेरॉक्स देऊन मी किल्ली घेतली व एका हॉलमध्ये येऊन विश्रांती झोप घेतली. पाहू दुसऱ्या दिवसाचा प्रवास. सकाळी साडेचारला उठलो, फ्रेश झालो व पुन्हा वसतिगृहाच्या बाहेरच शिर्डी देवस्थानाची मोफत बस पकडली व शिर्डी बस डेपोला येऊन पोचलो. बस डेपोच्या बाहेरच नाश्ता केला व तिथून त्र्यंबकेश्वरला जाणारी सर्वात पहिली पावणे सहाची बस पकडली. दोन ते तीन तासाच्या प्रवासानंतर मी त्र्यंबक बस डेपोला पोचलो व इथून त्र्यंबकेश्वर मंदिरात जाण्यास सुरुवात केली. उत्तर प्रवेशद्वाराच्या इथे येऊन त्याच्या बाजूलाच बॅग व चप्पल ठेवण्याचे काउंटर होते. तिथे मी जमा केले व त्याच्या डाव्या साईडलाच मोफत दर्शन रांग व दोनशे रुपये देऊन व्ही आय पी रांग तुम्हाला पाहायला मिळते. मी मोफत रांगेत उभा राहिलो. रांगेतून जाता जाता टी व्हीवर शिवलिंगाचे लाईव्ह दर्शन पाहायला मिळू लागले. तीन तासानंतर शिवलिंगाचे दर्शन झाले. हे पाहून मी मंदिराच्या बाहेर आलो. पाहू शकता हे मंदिर सुंदर स्थापत्य कलेने बांधलेले हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगामधील एक मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर शिवलिंगावर अर्पण केलेले जल एका मकर शिल्पातून बाहेर पडते, पाहू शकता. त्याच्या बाजूला आणखी एक शिवलिंग व मंदिराच्या आवारात तुम्हाला छोटे मोठे देवस्थाने, दीपस्तंभ, एक भला मोठा त्रिशूळ पाहायला मिळतो. मंदिराच्या सर्व जागेचे दर्शन घेतले व मंदिराच्या बाहेर आलो. सकाळच्या प्रवासामुळे खूप भूक लागली होती, म्हणून मंदिराच्या बाजूलाच शाकाहारी थाळी एका हॉटेलमध्ये जेवलो.
जेवण जेवून झाल्यानंतर पुन्हा बस डेपोकडे जाण्यास सुरुवात केली. तसेच मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिराकडे तुम्ही येत असाल तर तुम्हाला स्वस्तात भक्त निवासही आहे राहण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही एका दिवसाच्या सुट्टीमध्येही या मंदिराचे दर्शन घेऊन येऊ जाऊ शकता व परतीसाठी तुम्हाला त्र्यंबकेश्वर बस डेपोवरून तुम्हाला नाशिक रेल्वे स्टेशनला जाणारी बस भेटते व इथून तुम्ही पाच ते सहाच्या दरम्यान तुम्हाला दोन ते तीन अशा ट्रेन भेटू शकतात. गीतांजली, पुष्पक, तोफान अशा ट्रेन आहेत. पण याच्यानंतरचा मी प्रवास मी ramshej किल्ल्यावर करणार आहे. हा मी ऑप्शनमध्ये ठेवला आहे, तुम्हीही करू शकता. यासाठी मी नाशिक बस डेपोला उतरलो व इथून मध्यवर्ती बस स्थानकावरून पेठला जाणारी बस पकडली व तिकीट काढले आशिवाडे गावचे. पेठ बस ही तुम्हाला दर एक तासाला पाहायला मिळते. आशिवाडे गावात उतरलो व इथून मला समोरच ramshej Killa दिसू लागला. त्या दिशेने मी जाण्यास सुरुवात केली. गावकऱ्यांची विचारपूस विचारपूस करत मी किल्ल्याच्या पायरी मार्गावर येऊन पोचलो. इथून तुम्हाला किल्ल्याची माहिती, फलक व नकाशा फलक पाहायला मिळतो. मित्रांनो, आज माझे भाग्य वेगळेच होते. माझ्यासोबत एक कुत्रा होता. रक्षक म्हणून किंवा सोबत म्हणून त्याने मला रस्ता दाखवण्यासाठी पुढे जाऊ लागला. त्याच्याशी गप्पा गोष्टी करत मी एका उजव्या साईडला असलेल्या गुफेपाशी येऊन पोचलो. गुफेत मला शिवपिंड व नंदीचे दर्शन झाले व त्याच गुफेच्या वर एक छिद्र होते. हे छिद्र पुढे हत्ती दरवाजावरून खोदलेले होते, ते आपण पुढे पाहूतच. त्याच्या पुढे गेल्यावर श्री राम मंदिराचे दर्शन होते. मंदिराचे दर्शन घेतले व मंदिराला लागूनच पाण्याचे टाके होते व त्यानंतर पुढे गेल्यानंतर मी प्रवेशद्वारातून आत आलो व समोरच मला टेहळणी बुरुज पाहायला मिळाला. त्याच्या खाली कमान दरवाजा होता. कमान दरवाजातून खाली उतरल्यावर तुम्हाला पाण्याचे कुंड पाहायला मिळतात. हे पाहून मी टेहळणी बुरुजाच्या उजव्या साईडला वळलो. तिथून वर आल्यावर एका नकाशा फलकाच्या समोरच तुम्हाला चुन्या मळण्याचा घाणा पाहायला मिळतो. तो पाहून उजव्या बाजूचा हत्ती दरवाजा मी पाहायला गेलो. पाहू शकता, हा हत्ती दरवाजा एका भल्या मोठ्या खडकाला खोदून हा दरवाजा बांधला आहे. तिथून आत आल्यावर पाहू शकता, हे छिद्र खाली एका गुफेतून निघलेले होते. हे पाहून पुन्हा मी चुना मळण्याच्या घाण्यापाशी येऊन डाव्या साईडला वर आलो. वर आल्यावर गणेश कुंड मला पाहायला मिळाले. तिथून पुढे मी म भवानी मंदिराच्या समोर येऊन पोचलो. भवानी देवीचे दर्शन घेतले व मंदिराच्या वरच मला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीचे दर्शन झाले. महाराजांचे दर्शन घेऊन भवानी मंदिराच्या समोर एका झाडाखाली तुम्हाला गणेश मूर्तीचेही दर्शन होते. ते पाहून मी पुन्हा वर जाण्यास सुरुवात केली. वर गेल्यावर शिलेदारांचा वाडा पाहायला मिळतो. त्याच्यासमोर तुम्हाला पाण्याचे टाकही पाहायला मिळते.
तिथे खाली येऊन भवानी मंडपाच्या फलकाच्या डाव्या बाजूस वळून मी आता उत्तर चौकी व चोरखिंड पाहायला चाललो आहे. चोरखिंडी दरवाजा पाहिला व त्या दरवाजावरच पाण्याचे टाकही होते. हे पाहून मी आता टेहणे बुरुजाकडे जाण्यास उतरलो. तिथून सरळ आपल्याला ध्वजस्तंभाकडे मी जाणार आहे. ध्वजस्तंभाकडून जाताना तुम्हाला पाण्याचे टाकेही पाहायला मिळतात. ध्वजस्तंभावरून सुंदर अशा सह्याद्रीचे दर्शन घेऊन मी पुन्हा गड उतरण्यास सुरुवात केली. आशिवाडी गावच्या फाट्यावर येऊन पोचलो व इथून तुम्हाला नाशिकला जाण्यासाठी बस व व्हॅन्स आहेत, पण त्या तुम्हाला नाशिक पेठ फाट्यावरच उतरतात. मला एक महामंडळाची बस भेटली व नाशिक पेठ फाट्याला मी उतरलो. इथे येऊन मला समजले की मुंबईला जाण्यासाठी तुम्हाला मुंबई नाका बस स्टॉपला जावे लागते. तर हे मुंबई नाका बस स्टॉप इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही पन्नास रुपये रिक्षा भाडे देऊन तुम्ही मुंबई नाक्यापाशी जाऊ शकता. मुंबईला जाण्यासाठी ठाणे बस ही लास्ट आठची आहे हे मला माहिती होते, म्हणून मी गुगल मॅपच्या सहाय्याने चालत जाऊ लागलो. मुंबई नाक्याच्या बस डेपोला पोचलो व इथं येऊन सात पंचेचाळीसची मी ठाणा बस पकडली. मी त्या बसमध्ये बसून उंबरमाळी हे तिकीट काढले, कारण तिकीट स्वस्त होते व उंबरमाळीवरून मला दादरला जाण्यासाठी लास्ट कसारा ट्रेन भेटणार होती. म्हणून दोन तासाच्या प्रवासानंतर मी रेल्वे स्टेशनला जाणाऱ्या उंबरमाळी मेन रोडवर उतरलो व इथून रेल्वे स्टेशनला जाण्यास सुरुवात केली. रेल्वे स्टेशनवरून मला दहा दहाची लास्ट कसारा ट्रेन दादरला जाणारी भेटली. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय.